आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लवंगी व भंडारकवठे परिसरातील भीमा नदी पात्रात वाळू लिलाव झाल्यानंतरही शासनाच्या नियमांचं सर्रास उल्लंघन होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. वाळू ठेकेदारांकडून बेकायदेशीर वाळू उपसा वाहतूक सुरू असून यामुळे पर्यावरणप्रेमी व सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. शासनानं ठरवून दिलेल्या दरापेक्षा अनेक पटीनं जादा रॉयल्टी आकारली जात असल्यानं घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना तसेच सर्वसामान्य नागरिकांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. वाहन चालकांच्या माहितीनुसार एक ब्रास वाळूसाठी तब्बल पाच हजार रुपये रॉयल्टी आकारली जाते आहे. या संदर्भात मंद्रुपचे तहसीलदार विष्णू बुटे यांच्याकडे विचारणा केली असता गेल्या आठ दिवसांपासून लवंगी येथील भीमा नदी पात्रात वाळू उपसा सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. वाळू उपसा करताना सीसीटीव्ही निगराणी तसेच वाहनांसाठी जीपीआरएस प्रणाली बंधनकारक असतानाही या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. मंद्रुप परिसरात चार ते पाच ब्रास वाळूसाठी पंचवीस हजार रुपयांपर्यंत रक्कम मोजावी लागत असल्यानं घरकुल लाभार्थ्यांसाठी घरबांधणी करणं खर्चिक ठरत आहे. याशिवाय अनेक वाहनांमधून वाळू वाहतूक करताना कापड किंवा ताडपत्री न लावल्यामुळं रस्त्यावर वाळू व पाणी साचत असून वाहन घसरण्याचे प्रकार घडत आहेत. सोमवारी मंद्रुप तहसीलदार व तलाठी यांनी वाळू ठेक्याची प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान अनेक त्रुटी आढळून आल्यानं त्या तात्काळ दूर करण्याच्या सूचना देत अन्यथा कारवाईचा इशारा तहसीलदार विष्णू बुटे यांनी दिल्याचं सांगण्यात आलं आहे. महसूल विभागाकडून कठोर कारवाई होणं अपेक्षित असताना विभाग बग्याची भूमिका घेत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातो आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.